नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि महाराष्ट्र कांदा संघटनेने एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी दिली आहे. कांद्याचे भाव वाढणार का, त्या संदर्भात भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाचे अपडेट, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात. स्क्रीनवर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 12 जून 2024 बुधवारचे बाजारभाव. एकूण आवक लिलावामध्ये 250 नगांची झालेली आहे. तर 250 नगामधून या ठिकाणी 5000 क्विंटलची आवक दाखल झाली आहे. कमीत कमी उन्हाळा कांदा 1000, जास्तीत जास्त 2500 आणि सरासरी 2350 रुपयापर्यंतचे मार्केट निघाले आहे. त्यानंतर भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं काय म्हणणं आहे कांदा भावासंदर्भात बघू शकता. भारत दिघोळे यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. यावर्षी सुवर्ण संधी आहे कांदा बाजारभावाची, बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतीलही. सरकार काही त्रास देईल याची भीती <coughs> मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारला कांदा विरोधी निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यास पुरून उरू या भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे. टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं या ठिकाणी वैयक्तिक म्हणणं आहे. आता तुम्हाला पटतं काय, स्वतः निर्णय घ्यायचा आहे, परंतु या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आहे, जे काही महत्त्वाचे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक लेख महत्त्वाची पोस्ट या ठिकाणी भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटनेने लिहिली आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच मांडायला विसरू नका. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण अपडेट्स तोपर्यंत थांबतोय. जे महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढे. धन्यवाद.